नमस्कार, अ, तुमचं स्वागत आहे आपलं Finance Explained चॅनलवरती. आज आपण समजून घेणार आहोत अ, भारतातील सर्वात मोठी company L I C, Life Insurance Corporation of India, ह्याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती आज घेणार आहोत. L I C एक भारतीय जीवन विमा कंपनी आहे. ती एकोणीसशे छप्पन्नपासून भारतीय नागरिकांचा विश्वास जिंकत आहे. त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे भारतीय नागरिकांच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अ, आर्थिक सुरक्षा पुरवणे. एल I सीचे चार मुख्य प्रकार आहे: term plan, endowmental plan, money back plan आणि पेन्शन प्लॅन म्हणजे रिटायरमेंट प्लॅन. टर्म प्लॅनमध्ये कमी प्रीमियममध्ये मोठा सुरक्षा कवच मिळतं आणि मृत्यूनंतर कुटुंबाला अ, रक्कम मिळते. एन्डोमेंटल प्लॅनमध्ये अ, विमा प्लस बचत एकत्र काही ठराविक काळानंतर पैसे परत मिळतात. मनी बॅक प्लॅनमध्ये अ, दर काही वर्षांनी ठराविक अ, रक्कम परत मिळते आणि शेवटी पूर्ण रक्कम मिळते. पेन्शन प्लॅन रिटायरमेंटनंतर अ, महिन्याच्या महिने पेमेंट मिळावं म्हणून रिटायरमेंट किंवा पेन्शन प्लॅन बरेचसे लोक निवडतात. कोणती पॉलिसी घ्यावी हे तुमचं वय, उत्पन्न, जबाबदाऱ्या आणि अ, उद्दिष्टांवर अवलंबून असतं. तुमचं उद्दिष्ट जर सुरक्षा असेल तर तुमच्यासाठी टर्म प्लॅन बेस्ट आहे आणि जर बचत प्लस रिटर्न असेल तर तुमच्यासाठी एन्डोमेंटल किंवा मनी बॅक प्लॅन खूप सोयीस्कर राहील. एल I सीचा विमा म्हणजे फक्त एक ठराविक रक्कम परत मिळवणे नव्हे, तर कुटुंबासाठी एक सुरक्षित ढाल तयार करणं आहे. एल I सीचे खूप सारे फायदे आहे. एक तर ती सरकारची कंपनी आहे, बोनस आणि गॅरंटेड रिटर्न मिळतं, टॅक्समध्ये सवलत आहे, देशभरात शाखा आणि एजंट आहेत, कर्ज घेण्याची सुविधासुद्धा उपलब्ध आहे.